परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ कागल तालुक्यातील कसबा सांगाव येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने निषेध फेरी काढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. परभणी येथे रेल्वे स्टेशन समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या नजीक भारताच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करून संविधानाचा अपमान केलेला होता. वास्तविक पाहता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत कष्ट घेऊन संपूर्ण जगातील लोकशाही देशांचा अभ्यास करून 26 नोव्हेंबर 1949 रोजी सदरचे संविधान भारतास अर्पण करून एक महान कार्य केलेले आहे. या संविधानावरच संपूर्ण भारत देशाचा कारभार गेली 74 ते 75 वर्षांपासून सुरळीत चालू आहे. या संविधानाने दलित, शोषित, पीडित, ओबीसी, अल्पसंख्याक आदी देशातील सर्व नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे महान कार्य केलेले आहे. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करून संविधानाचा अवमान करणे हे अत्यंत निर्घृण कृती करणाऱ्या व हे कृत्य करावयास लावणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्यांना भर चौकात फाशी देण्यात यावी. तसेच परभणीचे जिल्हा पोलीस प्रमुख व अन्य पोलीस अधिकाऱ्यांनी दलित वसाहतीत कोम्बिंग ऑपरेशन करून दलित कार्यकर्त्यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण केलेली आहे. हे अत्यंत चुकीचे आहे. सदरचे पोलीस अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करणे गरजेचे आहे. त्यानंतर सदर घटनेचा निषेध करण्यासाठी गेलेल्या आंदोलकांच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज करून बेदम मारहाण केली. त्यामध्ये वकिलीचे शिक्षण घेणारा विद्यार्थी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचाही पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी मारहाण केल्यामुळे मृत्यू झाला असे पोस्टमॉर्टममध्ये सुद्धा जाहीर झाले. त्याचीही चौकशी करून या मारहाण प्रकरणी जे संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ नोकरीतून निलंबित करून त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर 25 लाख रुपयांचा निधी द्यावा अशी मागणी शासनाने निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जी गरळ ओकली आहे त्याचाही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. अमित शहा यांनी तात्काळ राजीनामा देऊन माफी मागावी, कारण ज्या बाबासाहेबांनी संविधान देशास अर्पण केले त्याच संविधानाची शपथ घेऊन अमित शहा आज देशाचे गृहमंत्री झाले आहेत, त्यांनी बाबासाहेबांची माफी मागावी. या सर्व घटनांच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने कसबा सांगाव तालुका कागल येथे संपूर्ण गावातून निषेध फेरी काढून ST stand येथे तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी निषेधाच्या घोषणाने ST स्टँडचा संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता.
ज्यांनी संविधानाची विटंबना केली त्या देशद्रोहास भर चौकात फाशी द्यावी व सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूस कारणीभूत असलेले परभणी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. तसेच अमित शहा यांनी जे बाबासाहेबांच्यावर वक्तव्य केले आहे त्यांनी राजीनामा द्यावा, अशा पद्धतीचे निवेदन कागल पोलीस स्टेशनचे API Mane यांना देऊन आमच्या भावना वरिष्ठांपर्यंत कळवाव्यात, अन्यथा याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा RPIचे युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी दिला. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, कसबा सांगावचे माजी सरपंच रणजित कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे, युवा शाखाध्यक्ष काशीनाथ कांबळे, युवा उपाध्यक्ष गंगाधर कांबळे, मोहन कांबळे, गोविंदा कांबळे, नागेश कांबळे, सचिन कांबळे, अतुल कांबळे, पांडुरंग कांबळे, वीरेंद्र कांबळे यांच्यासह युवक आघाडीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.